सातारा जिल्हा मंडप लाइटिंग फ्लॉवर डेकोरेटर्स असोसिएशनच्या जिल्हा कार्यालयाचे उद्घाटन राज्याध्यक्ष रामकिशन पुरोहित यांच्या हस्ते संपन्न. साताऱ्यातील बुधवार पेठ या ठिकाणी उभारले 3 मजली कार्यालय. या सोहळ्याला जिल्ह्यातील मंडप डेकोरेटर्स व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित. राज्यातील पहिले कार्यालय उभारण्याचा मान मिळाला सातारा जिल्ह्याला. सातारा जिल्हा मंडप लाइटिंग फ्लॉवर डेकोरेटर्स असोसिएशनच्या जिल्हा कार्यालयाचे उद्घाटन राज्याध्यक्ष रामकिशन पुरोहित यांच्या हस्ते संपन्न झाले आहे. राज्यातील पहिले कार्यालय साताऱ्यात उभारण्याचा मान सातारा जिल्ह्याला मिळाला असून मंडप व्यावसायिकांच्या आणि बुरुड समाजाच्या अडचणी या माध्यमातून सोडवण्यास मदत होणार आहे. बुधवार पेठ या ठिकाणी 3 मजली कार्यालय उभारण्यात आले आहे. या सोहळ्याला जिल्ह्यातील मंडप डेकोरेटर्स व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान पोवई नाक्यावरील शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सातारा शहरातून भव्य रॅली काढण्यात आलेली आहे.
काय भावना आहे तुमची?
All Maharashtra tent dealer welfare organisation महाराष्ट्रतर्फे गेल्या 6 वर्षा अगोदर संघटनेची स्थापना झाली. स्थापना झाल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचे प्रतिनिधी नेमले, नंतर तालुक्यामध्ये झाले. आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचे प्रतिनिधी आहेत, आमची संघटना आहेत आणि कुठेही काही झालं तर आम्ही सगळे एकत्र येण्याचं जे गेल्या 6 वर्षापासून आमचा प्रयत्न चालू आहे की काही झालं तर सगळे एकत्र यावं, ही जी आमची महत्त्वाची गोष्ट होती ती आता पूर्णत्वाकडे चाललेली आहे. आणि त्याच्या पुढची वाटचाल म्हणजे आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही आमचे जे प्रतिनिधी आहेत, संघटना आहेत, पैसे गोळा करून काय नाही होत, पण हे आपले कार्यालय तिथं स्थापना करत आहेत आणि पुढे अशाच प्रकारचे कार्यालय प्रत्येक जिल्ह्यामध्ये होणार आहेत आणि त्याच्या पुढे तालुक्यामध्ये बी होऊ शकतो. त्याचं कारण, कार्यालय स्थापना करण्याचं कारण हेच आहे की सगळे एकत्र आले पाहिजे. कोणती गोष्ट, काही आपला प्रॉब्लेम असेल, कोणताही प्रश्न असेल, ते म्हणजे सुटला पाहिजे प्रश्न, याकरता असे कार्यालय आम्ही स्थापित करत आहोत आणि त्याला चांगल्या प्रकारे आम्हाला पूर्ण सपोर्ट भेटत आहे सगळे कार्यकर्त्यांचा. मी सातारा जिल्हा संघटनेचा, पूर्ण कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा त्यांना फार फार त्यांचे आभार व्यक्त करतो, अभिनंदन त्यांना देतो आणि शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
वेलफेअर ऑर्गनायझेशन ही मंडप इतर व्यवसाय बंधूंची आमची संघटना आहे महाराष्ट्राची, त्यात संलग्न आहे आमचं सातारा जिल्हा मंडप लाइटिंग डेकोरेशन असोसिएशन. हे कार्यालय अशा पद्धतीचं कार्यालय महाराष्ट्रात तर देशात पहिलं सातारेकरांनी केलेलं आहे. त्याबद्दल मनपूर्वक मी त्यांचा आभार मानतो आणि अभिनंदन करतो. आमच्या महाराष्ट्राच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं त्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि अशाच पद्धतीचं ह्याच धर्तीवर आता संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात अशा पद्धतीचं कार्यालय ह्यांचा आदर्श घेऊन लोक आपली व्यवसाय बंधू करतील अशी अपेक्षा. जी संघटनेचं स्थापना करताना जे आमचं हेतू आहे की प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे, व्यवसायातली माहिती मिळाली पाहिजे जे आजपर्यंत मिळत नव्हती, त्या पद्धतीने संघटना प्रदर्शन भरवती. त्यात विविध लागणाऱ्या वस्तू कुठं मिळतात, काय मिळतात, केवढ्याला मिळतात, त्या तळागाळातल्या लोकांच्यापर्यंत पोचवायचं काम आणि संघटना मजबूत म्हणजे ज्यांच्या अन्याय होतो, लोक बिलं देत नाहीत, अशा असंख्य अडचणी आहेत, त्या सोडवण्यासाठी संघटना तत्पर आहे.
आमच्या सर्व राज्य संघटनेचे जे पदाधिकारी आहेत, जे मार्गदर्शक आहेत, त्यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हे आमचं संघटन कौशल्य ते चांगलं असल्याकारणानं आम्ही या स्वतःचं सातारा जिल्ह्यात स्वतःचं कार्यालय आम्ही उभं करू शकलो. याच्यामध्ये आमच्या सर्व सभासदांचं फार मोठं मोलाचा हात आहे. त्यांच्या सहकार्याने त्यांनी ज्या सभासद म्हणून झाले त्यांच्या मिळालेल्या वर्गणीतून आम्ही हे कार्यालय उभं केलं. काही पैसे आम्ही स्वतः पदरचे घातलेले आणि त्यातून हे कार्यालय उभं झालं. त्याच्यामध्ये सातारा बोर्ड समाजानं सुद्धा त्यांचं ही वास्तू आम्हाला दिली, त्याबद्दल त्यांचंही मी माझ्या वतीनं आभार मानतो. धन्यवाद.
नेमकं या कार्यालयात काय काय असणार आहे आणि काय काय?
अध्यक्ष.
आज या ठिकाणी आपले All Maharashtra Tent Dealer Welfare Organisation Maharashtra राज्याच्या अंतर्गत सातारा जिल्हा मंडप लाईट असोसिएशनच्या नूतन कार्यालयाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष धडूशेठ परदेशी साहेब, राज्याचे चेअरमन सागरभाई चव्हाण, तसेच राज्यातील सर्व पदाधिकारी, 15 एक जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी आज नूतन कार्यालयाच्या उद्घाटनासाठी उपस्थित आहेत. या कार्यालयामध्ये जी जिल्ह्यातील सर्व जे काही चर्चा, बैठका वगैरे मिटिंग हे एकमेव ठिकाण, जिल्ह्यात एक केंद्रभूत ठिकाण. जिल्ह्यामध्ये 11 तालुके आहेत. 11 तालुक्यामध्ये आमचे 11चे सभासद आहेत. त्या 11चे सभासदांचं एक केंद्रित ठिकाण करण्यासाठी मी ह्या कार्यालयाची वास्तू उभी केलेली आहे आणि आज या कार्यालयाचं उद्घाटन सोहळा होत आहे.
बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.